एवढी ॲक्टिंग मी वीस वर्षात शिकलो. जो शो आपल्याला आवडत होता ती आता होस्ट करण्याची संधी मिळते, याच्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट कोणत्या गोष्टीची असू शकते. आमच्या दोघांमध्ये जे ज्या गोष्टी प्रोफेशनली पण आम्ही करतो त्या सगळ्या डिस्कस होतात. जो ढोल वाजवताना जो प्रोमो होता तो त्यांना फार आवडला. असं वाटलं की एक्सपिरियन्स करायला आवडेल, पण मी टिकेन का नाही मला माहिती नाही तिथे जास्त काळ.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. अखेर कल्ला होणार तो bigg boss marathi सीझन पाचचा आणि तो कल्ला करणार कोण तर रितेश सर, आणि आज तेच माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही?
मी बरं आहे, तुम्ही कशात?
एकदम मस्त. खरं तर तुमचं खूप कौतुक करायचं करावंसं वाटतंय, कारण सतत इंटरव्ह्यू देताय आणि एवढीच एनर्जी आम्हाला पहिल्या इंटरव्ह्यूपासून या इंटरव्ह्यूपर्यंत बघायला मिळते.
एवढी ॲक्टिंग मी वीस वर्षात शिकलो.
<laughs> तर हीच एनर्जी आम्हाला बिग बॉसमध्ये होस्ट करताना दिसेल. एक्साइटमेंट लेवल काय आणि कुठेतरी दडपण येतंय?
नाही, दडपण अजिबात नाही आहे मला. एक्साइटमेंट प्रचंड आहे, कारण हा माझा आवडता फॉर्मॅट आहे. या फॉर्मॅटचा मी चाहता आहे आणि कुठेतरी जो शो आपल्याला आवडत होता ती आता होस्ट करण्याची संधी मिळते, याच्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट कोणत्या गोष्टीची असू शकते.
खरंच म्हणजे तुम्हाला हा शो आवडतो हे तुम्ही सगळ्यांनाच सांगता आणि हे खरंच खूप छान आहे की गोष्ट आहे की तो शो तुम्ही होस्ट करताय, पण त्याच्यासाठी जो लुक केलाय तो खास या शोसाठीच आहे ना?
लुक नाही नाही म्हणजे शोसाठी मी लुक केलं नाही आहे. हा शो करताना माझ माझं चित्रपटाचं शूटिंग पण आहे, त्या चित्रपटाचा हा लुक आहे, शोसाठी नाही आहे, पण आता तुमच्यासाठी हा शोसाठी लुक आहे.
<laughs> Thank you. पण आता जेव्हा विकेंडचा वार आम्हाला बघायला मिळणार आहे तर त्यासाठी काय किती प्रिपेरेशन केली आहे?
वीकेंडच्या वारची प्रिपरेशन आत्ता मी करू शकणार नाही, कारण का अजून शो सुरू झाला नाही आहे. एकदा शो सुरू झाला की आपल्याला नक्की कळेल की काय काय घडलं आहे शोमध्ये, कुठल्या कुठल्या गोष्टीला आपल्याला मग जे मुद्दे आहेत ते सांभाळायचे आहेत, ते आता जसं जसं आठवडा पुढे जाईल तसं तसं कळेल.
पण जेव्हा प्रोमो पडला तो व्हायरलच झालाय आणि त्या प्रोमोवरून मराठी आणि बॉलिवूड इंडस्ट्रीमधनं काही आल्यात का प्रतिक्रिया तुम्हाला?
नाही, बऱ्याच लोकांचे टेक्स्ट मेसेज आले, ज्या ज्या लोकांना हा फॉर्मॅट आवडतो आणि त्यांच्या शुभेच्छा पण आल्यात.
हो, पण घरातल्या बिग बॉसकडनं काही टिप्स मिळाल्यात? आणि जेव्हा प्रोमो पडला, मुलं तर bigg Boss बघत नाही, तर मुलांना दाखवला का प्रोमो आणि मुलांच्या आईच्या काय रिॲक्शन?
नाही, कसं आहे की जेव्हा प्रोमो आला तेव्हा आमच्या दोघांमध्ये जे ज्या गोष्टी प्रोफेशनली पण आम्ही करतो त्या सगळ्या डिस्कस होतात. म्हणून कसा प्रोमो शूट होणार आहे काय नाही, इव्हेंच्युअली सगळे it's a equal reaction आणि रिलेशनशिप आमच्या दोघांची आहे. तर त्यांचं रिॲक्शन नेहमीच चांगलं. त्यांना जो ढोल वाजवताना जो प्रोमो होता तो त्यांना फार आवडला, कारण तो त्यातल्या थोडा मासी प्रोमो होता. आणि एक्साइटमेंट आहे,
आता मराठी इंडस्ट्रीत, बॉलिवूडमध्ये खूप फ्रेंड्स आहेत, तर बिग बॉसच्या घरात कोणाकोणाला बघायला आवडेल?
<laughs> नाही, मी तीच दोन नावं घेतो जी पूर्वी घेतली मी. दोन लोकं जर मला वाटतं की या बिग बॉसमध्ये खरंच कमाल करतील, ज्यांना मी पर्सनली ओळखतो, ते आहेत जितेंद्र जोशी आणि सिद्धार्थ जाधव. हे दोघेही माझे चांगले मित्र आहेत आणि ते का चांगलं करतील, कारण ते एंटरटेनर आहेत, त्यांना प्रत्येक गोष्टीची समज आहे, मेच्युरिटी आहे, कधी मॅच्युअर राहायचं आणि कधी मजा करायची ह्याची समज त्यांना आहे. आणि जितेंद्र जोशी हे पोएट पण आहेत, तर रसिक आहेत ते. So it will be fun to watch both of them.
पण सर, एक बोललं जातं की bigg boss marathi किंवा bigg boss ओव्हरऑल ते स्क्रिप्टेड आहे, तर आमच्याकडे नाहीये, पण असं बोललं जातं, तर तुम्ही त्याच्याकडे कशा पद्धतीने बघता किंवा तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
हो, तुमच्याकडे आहे स्क्रिप्ट? अजून माझ्याकडे स्क्रिप्ट आली नाही, म्हणून सध्या अनस्क्रिप्टेडच चालू आहे.
तुम्हाला आवडेल bigg boss घरात जायला?
मला ॲक्च्युली असं वाटलं की एक्सपिरियन्स करायला आवडेल, पण मी टिकेन का नाही मला माहिती नाही तिथे जास्त काळ.
खरंच आता आम्ही बघायलाच खूप उत्सुक आहोत की हे सगळं ओव्हरऑल होस्ट आणि कसं चालणार आहे. तर खूप खूप all the best आणि thank you so much.
Thank you, thank you so much, thank you so much. Lovely talking to you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.